नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Sapnas home schooling या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण इयत्ता सातवी मराठीचा तिसरा धडा तोडणी याचा स्वाध्याय इथे सोडणार आहोत. जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुमच्या इयत्तेचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर सर्वात प्रथम भेटतील. आणि माझं नाव आहे सपना टीचर, मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे इथून हा व्हिडिओ करते. सो पहिला प्रश्न आहे, तुमच्या शब्दात उत्तर लिहा. इथे तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य आहे तुमच्या शब्दांमध्ये मांडण्याचं. मीराने वसंताला तमसो मा ज्योतिर्गमयचा अर्थ चा सांगितलेला अर्थ, तर उत्तर आहे तमसो मा ज्योतिर्गमय म्हणजे अंधारातून उजेडाकडे या असा अर्थ मीराने वसंताला सांगितला. या अर्थाचा उलगडा व्हावा म्हणून पुढे ती म्हणाली, तुला संस्कृतचे वाक्य वाचता आले नाही म्हणजे अंधार, आणि पुढल्या वर्गात जाऊन शिकलास तर उजेड. वसंताच्या मनातील शिक्षणाची ओढ याबद्दल आपण लिहायचे. उत्तरे, वसंताच्या मनात शिक्षणाची प्रचंड ओढ होती. चिमणीच्या उजेडात मी चिमणीच्या उजेडात म्हणजे म्हणजे दिव्याची चिमणी असते ती उजेडात मीराला वसंताचे पुस्तक सापडले. तिच्या ओरडण्याने वसंताला शाळेची आठवण झाली. तो कोपीच्या बाहेर येऊन वडिलांना म्हणाला की मला कधी शाळेत पाठवणार. त्याच्या मनात शिक्षणाविषयी सतत उलघाल होत होती. यावरून वसंताच्या मनातील शिक्षणाची ओढ आपल्याला इथे दिसून येते. ई अगं पण दादानं शिक्षण तोडलं तेव्हा वाचायला तरी कसं येणार, या वाक्याचा तुम्हाला समजलेला अर्थ, याचं उत्तर आहे दादानं म्हणजे वसंताच्या वडिलांना ऊस तोडणीच्या कामात वसंत मदतनीस म्हणून हवा होता, म्हणून दादांनी त्याचं शिक्षण थांबवलं. त्यामुळे वसंताला वाचन करता येणं शक्य नाही असा या वाक्याचा अर्थ आहे. प्रश्न दुसरा आहे, वसंताचे शिक्षणाबाबतचे प्रेम दर्शवणारी वाक्य पाठातून शोधून लिहा. पाठातून म्हणजे धड्यातून शोधून लिहायची वाक्य बघा. मीराचा आरडाओरडा ऐकून वसंताला शाळेची आठवण झाली. दोन, दादा मले शाळात कवा धाडणार. तीन, त्यांच्या मनात शिक्षणाविषयीची उलघाल होत होती. शंकरच्या बोलण्यानं वसंत उपाशीच झोपली. चार, सडकेवर पडलेल्या कागदावर वसंतची नजर खेळली. तसा वसंत कागद उचलून हातात धरला, पण कागदावरच्या संस्कृतमधल्या शब्दांचा उलगडा नीट होत नव्हता. पाच, ताई मला सडकावर कागद गवसला, त्यावर काय लिहिलंय बघ. सहा, अगं पण दादानं शिक्षण तोडलं तेव्हा वाचायला तरी कसं येणार. ताई काही झालं तरी मी शिकणारच. सात, कोपी बाहेर चाललेलं सगळं बोलणं आपल्याविषयी असल्यानं वसंताला उभारी आली. आठ, वसंतानं लगेच मित्रांना गाठलं, आता मी आज शाळेला येणार असं वसंत सगळ्यांना सांगत सुटला. ही सगळी वाक्य तुम्ही लिहायची या प्रश्नाचं उत्तर म्हणून. प्रश्न तिसरा आहे, खालील आकृतीत योग्य शब्द लिहा. बैलांचं खाद्य आणि शंकूच्या आकाराची झोपडी. याचं योग्य उत्तर आहे बैलांच्या खाद्याला म्हणतात पांचुद्यातील सरमड आणि शंकूच्या आकाराची झोपडी म्हणजे कोपी.
प्रश्न चौथा आहे, तुम्हाला कथेतील कोणतं पात्र सर्वात जास्त आवडलं? इथे तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य आहे, कोणत्याही पात्राबद्दल लिहू शकता आणि कारण पण द्यायचं बरं का तुम्हाला का आवडलं याचं. उत्तर आहे, कथेतील वसंताची ताई मीरा हे पात्र मला सर्वात जास्त आवडले. मीराचे शिक्षण आठवीपर्यंतच झाले होते, परंतु ती हुशार होती. संस्कृतच्या वचनाच्या तिने बरो वचनाचा तिने बरोबर अर्थ सांगितला. मीरा आईवडिलांना ऊसतोडणीच्या कामात मनोभावे मदत करीत होतीच, परंतु विशेष म्हणजे वसंताने पुढे शिकावे अशी प्रेरणा तिने वसंताला दिली. त्यामुळे मीरा हे पात्र मला सर्वात जास्त आवडते. प्रश्न पाचवा आहे, खालील आकृती पूर्ण करा. मराठी शाळेजवळच्या मोकळ्या मैदानात गाड्या सोडल्यावर खालील व्यक्तींनी काय काय केलं? मीरा, वसंत, इतर बायका, दामू आणि तारा. उत्तर लिहूयात आपण. उत्तर आहे, मीरा वसंतानं मीरा आणि वसंतने जिऱ्यावर पाण्यासाठी नंबर लावला. इतर बायकांनी गाडीजवळच चुली पेटवल्या. दामूने आपले बैल नदीवरून पाणी पाजून आणले आणि ताराने भाकरी थापून तव्यावर पिठले टाकले. खेळूया शब्दांशी. पहिला आहे शब्द, गटात न बसणारा शब्द शोधून लिहा. माहिती आहे ना तुम्हाला, जे शब्द मॅच नाही करत, एक सारखे नाही वाटत. जसं श्रीमंत, धनवान, लखपती हे तीनही शब्द सारख्या अर्थाचे. गरीब वेगळा आहे म्हणून गरीब गटात नाही बसत. रात्र, निशा, यामिनी हे तीनही शब्द रात्रीच विषयी आहेत, त्यामुळे हे तिन्ही गटात बसतात, तर प्रभात गटात बसत नाही. अशिक्षित, निरक्षर, अंगठा बहाद्दर हे तीनही शब्द शिक्षण नसणे दर्शवतात आणि शिक्षित हा गटात नाही बसत. गवसणे, मिसळणे, हरवणे, सापडणे, त्यामध्ये गवसणे, मिळणे, सापडणे तिन्ही एकाच अर्थाचे, हरवणे हा वेगळा आहे. प्रश्न आहे, कंसात दिलेल्या वाक्प्रचारांच्या रूपात योग्य बदल करून वाक्य पुन्हा लिहा. म्हणजे काय करायचंय? आनंदाला पारावार न उरणे, हबकून जाणे, हातभार लावणे, आबाळ होणे. आता इथे बघूयात हा. वडिलांच्या नोकरीनिमित्त सतत होणाऱ्या बदल्यामुळे केशवच्या शिक्षणाची आबाळ झाली. वाक्याप्रमाणे आपण बदललं ना. गावावरून आलेल्या आजीला पाहून नंदाच्या आनंदाला पारावार उरला नाही. सिमरन आईला घरातल्या कामांसाठी हातभार लावते. रस्त्याच्या रस्त्यावर जोरजोरात भुंकणाऱ्या कुत्र्यांना पाहून रेश्मा हबकून गेली. आता ई जो प्रश्न आहे तो काय? खालील शब्दांना पर हा एकच शब्द जोडून नवीन अर्थपूर्ण शब्द तयार होतात ते बनवा. मराठी भाषेतील अशा विपुल शब्द संपत्तीचा अभ्यास करा, त्याप्रमाणे वेगळे शब्द तयार करा. जसं बघा, प्रांत, परप्रांत, परप्रांत शब्द आहे की नाही? आता आपण इथे बघूया. उदाहरणार्थ परप्रांत, तर इथे परप्रांत, परभाषा, परदेश, परग्रह, परराष्ट्र आहे की नाही सोपं? आता पुढचं आहे की ई खालील शब्दात लपलेला अर्थ शोधून लिहायचा आहे. तांबडं फुटलं म्हणजे पहाट झाली. गाडी रुळावर आली म्हणजे पुन्हा सुरळीत झाले. अंधाराकडून उजेडाकडे म्हणजे अज्ञानातून ज्ञानाकडे. चूल शिलगावली म्हणजे चूल पेटवली.
खालचा प्रश्न महत्त्वाचा आहे. वाक्य प्रमाण भाषेत लिहायची. प्रमाण भाषा म्हणजे काय? आपण जी पुस्तकात वाचतो ती भाषा. जसं पुढचं बघा, पोरा मले तरी कुठं वाचता येतंय. प्रमाण भाषेत पोरा मला तरी कुठे वाचता येतंय. अव समधी लेकरं शाळेला गेली आणि तुपलं. अगं सगळी मुलं शाळेला गेली आणि तुझं. तीन, आता तुम्ही समधीच म्हणत्या तर म्या तरी कशाला आडवं येऊ. म्हणजे आता तुम्ही सगळेच म्हणताय तर मी तरी कशाला आडवं येऊ. आता म्या शाळेला येणार म्हणजे मी आता शाळेत येणार. उ खालील विषयासंदर्भात तुमच्या मनातील भावना व्यक्त करायच्या. शाळेचा पहिला दिवस, आनंद, वर्ग शिक्षक, नवीन मित्र, नवीन पुस्तकांचा गंध सुगंध आणि शाळेची इमारत. चला आपण याच्याविषयीच्या भावना इथे व्यक्त करूया. उत्तर, शाळेचा पहिला दिवस. मे महिन्याची सुट्टी संपत आली. मी नवीन वह्या, पुस्तके, नवीन गणवेश घेतला. छानसं नवीन दप्तर घेतलं. शाळेच्या पहिल्या दिवशी मी लवकर उठलो. पटापट तयारी करून नवीन गणवेश घालून ऐटीनं निघालो. आदर्श विद्या मंदिर हे माझ्या शाळेचं नाव. माझी शाळा दुमजली आहे. शाळेच्या भोवती मोकळी जागा आहे. एक सुंदर बाग आहे. मैदानात आम्ही खेळतो व कवायती करतो. आमच्या शाळेतील सर्व वर्ग खोल्या मोठ्या आहेत. वर्गात भरपूर हवा व प्रकाश खेळत असतो. माझ्या शाळेत ग्रंथालय आहे, तसेच एक प्रयोगशाळा आहे. आम्ही सर्वजण वेळेच्या आधी शाळेत पोहोचलो. काही जुने मित्र व काही नवीन मित्र भेटले. शाळेच्या पहिल्या दिवशी आमचे सगळे तास झाले. नव्या कोऱ्या पाठ्यपुस्तकांचा सुगंध आम्ही अनुभवला. आमचे सर्व वर्ग शिक्षक शिक्षक चांगले आहेत. ते छान शिकवतात, आम्हाला प्रेरणा देतात. शाळेच्या पहिल्या दिवशी मधली सुट्टी ही मजेत गेली. सगळ्यांनी डबे एकत्र खाल्ले. आम्ही खूप गप्पा मारल्या. असा माझ्या शाळेतला पहिला दिवस खूप आनंदात गेला. आता पुढचा प्रश्न, या पाठात ग्रामजीवनातील काही शब्द आले आहेत, त्याची यादी करा. म्हणजे म्या, साळत हे शब्द ग्रामीण आहेत. याला मराठीत काय म्हणतात? आपण आता मागे सुद्धा प्रमाण भाषेत दाखवलेत शब्दांचे अर्थ, तेच शब्द तुम्ही यादीमध्ये लिहू शकता. आता उपक्रम आहेत. सा विद्या या विमुक्तये हे ब्रीदवाक्य म्हणून वापरले जाते. प्रत्येक संस्थेला, शाळेला, मंडळाला आपले स्वतःचे ब्रीदवाक्य असते. अशी ब्रीदवाक्य मिळवा या ब्रीदवाक्यांचा अर्थ समजून घ्या. चला, भारतीय तंत्रज्ञान संस्था म्हणजे I I T Mumbai, याचं ब्रीदवाक्य आहे ज्ञानम परमम ध्येयम, म्हणजे अर्थ ज्ञान हे सर्वोच्च ध्येय आहे. All India Institute of Medical Sciences म्हणजे एम्स, ब्रीदवाक्य आहे आरोग्यम परम भाग्यम, अर्थ आहे आरोग्य हे सर्वोत्तम भाग्य आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजे इस्रो, ब्रीदवाक्य अंतरिक्षाय लोकहितम, म्हणजे अर्थ अंतरिक्षाच्या माध्यमातून लोकांचे कल्याण.
दिल्ली विद्यापीठ. ब्रीदवाक्य निष्ठा धृती सत्यम म्हणजे निष्ठा, धैर्य आणि सत्य. संघ लोकसेवा आयोगाचं वाक्य आहे ब्रीदवाक्य योग हा कर्मसु कौशलम म्हणजे कार्य कर्मामध्ये कौशल्य म्हणजेच योग आहे. भारतीय सैन्याचं वाक्य सर्वत्र विजय म्हणजे सर्वत्र विजय होणे. राष्ट्रीय संरक्षण अकादमी एन डी एचं वाक्य आहे सेवा परमो धर्म म्हणजे सेवा ही सर्वोच्च धर्म आहे. तर मग विद्यार्थी मित्र मैत्रिणी, मिळाले की नाही सगळ्या प्रश्नांची उत्तरं? आवडले की नाही व्हिडिओ? मग करा पटापट लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.